सध्या महाराष्ट्राचं राजकारण वेगवेगळ्या विषयांनी तापलेलं असताना आता महाराष्ट्रातील मुंबईत एक घडामोड घडली आहे. बॉलिवूड अभिनेता saif ali khan याच्यावर चाकूने हल्ला करण्यात आलाय आणि याबाबत आता मनोरंजन विश्व असेल किंवा सर्व संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या चर्चा रंगल्या आहेत. तसेच राजकीय नेत्यांनी सुद्धा याच्यावर त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त करायला सुरुवात केली आहे. नेमकं कोण काय काय म्हणालय तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. बॉलिवूड अभिनेता saif ali khan याच्यावर चाकूने हल्ला करण्यात आलाय आणि मध्यरात्री अडीचच्या सुमारास घरात शिरलेल्या चोराने त्याच्यावर चाकूने हल्ला केला. यामध्ये त्याला दुखापत झाली आहे. सध्या त्याच्यावर लीलावती रुग्णालयात उपचार सुरू आहेत अशी प्राथमिक माहिती जी आहे ती पोलिसांकडून देण्यात आली आहे. अभिनेता सैफ अली खानच्या घरात अज्ञात व्यक्ती घुसला, त्यानंतर saif ali khan आणि घुसखोर यांच्यात बाचाबाची झाली. यामध्ये सैफ जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेचा तपास सुरू असल्याने अभिनेता सैफ अली खानच्या टीमने या प्रकरणावर अधिकृत निवेदन सुद्धा जारी केलंय. त्यात त्यांनी म्हटलंय की सैफ अली खानच्या निवासस्थानी घरफोडीचा प्रयत्न झाला होता, त्याच्यावर सध्या रुग्णालयात शस्त्रक्रिया सुरू आहे. पोलीस घटनेचा तपास करत आहेत. यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार supriya sule यांनी या घटनेनंतर माध्यमांशी बोलताना म्हटलंय की saif ali khan यांच्यावरील हल्ला ही चिंताजनक घटना आहे. या प्रकरणी पोलिसांकडून अधिकृत निवेदन येऊ द्या. यासोबतच मुंबई उत्तर मध्य काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी या घटनेबाबत रोष व्यक्त केलाय. या निर्दयी हल्ल्याने अत्यंत धक्का बसला, मुंबईत काय चाललंय असं ट्विट त्यांनी केलंय. सुरक्षित अतिपरिचित क्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वांद्र्यात हे घडतं ही सर्वात चिंतेची बाब आहे. मग सामान्य माणसाला कोणत्या सुरक्षेची अपेक्षा आहे? मुंबई आणि एम एम आर मध्ये बंदुकीतील हिंसाचार, दरोडे, चाकू मारण्याच्या घटना आपण दिवसेंदिवस ऐकतो आणि सरकारकडे उत्तरे नाहीत. आम्हाला उत्तरे हवी असल्याचं वर्षा गायकवाड यांनी ट्विटद्वारे म्हटलं आहे. सैफ अली खानला स्वतःला सुरक्षा व्यवस्था असणार, पण तिथे चोर घुसतात आणि हल्ला करतात हा मोदींना धक्का असल्याचं sanjay raut यांनी म्हटलंय. यासोबतच ते काय म्हणालेत ते आपण पाहूया.
सैफ अली खानवरती चाकू हल्ला झाला, मोठा कलाकार आहे. काल देशाचे प्रधानमंत्री मुंबईत होते, त्याच्यामुळे सगळी सुरक्षा व्यवस्था तिकडे असणार. प्रधानमंत्री जरी मुंबईत असले तरी या राज्यामध्ये काय चाललंय हा प्रश्न एकदा या राज्याच्या गृहमंत्र्यांनी स्वतःला विचारायला हवा. आम्ही त्यांच्यावरती काही भाष्य केलं की त्यांना यातना होतात, वेदना होतात.
पण महाराष्ट्रामध्ये सामान्य जनतेला सुरक्षा नाहीच आहे. रस्त्यावर, घरात, झोपड्यात, चाळीमध्ये कुठेही चोर आणि दरोडेखोर घुसतायत, बँकात घुसतायत. पण आता हे जे कलाकार आहेत मोठे मोठे, ज्यांच्या घराला बा-, बाहेर सिक्युरिटी आहे, त्यांना स्वतःला सुरक्षा व्यवस्था आहे, तिथेही सरळ चोर घुसतात आणि हल्ला करतात. खरं म्हणजे हा नरेंद्र मोदी यांना धक्का आहे, प्रधानमंत्र्यांना. पंधरा दिवसापूर्वी saif ali khan सहकुटुंब मोदींच्या भेटीला गेले होते आणि प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या कुटुंबाबरोबर एक तास व्यतीत केला होता आणि त्यानंतर सैफ अली खानवरती हल्ला झाला. तो चोराने केलाय, कोणी केला हा पुढला प्रश्न. पण या राज्यामध्ये कोणी सुरक्षित नाही.